मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलेलो आहे सोलापूरमध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा बाजार चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे आणि आज दिनांक आहे 21 मे 2024. सोलापुरातले म्हशींचे काय बाजारभाव असतील, दुधाला कसे असतील आणि ह्यांच्या जाती कुठल्या असतील, हे आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय सांगितली किंमत याची?
2 लाख.
बरं, किती वेळ आहे हिचं काय?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. तुम्ही बघून घ्या, मालकांनी 2 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे.
च्या म्हशीची.
किती?
या म्हशीची.
हां, किती सांगितली हिची?
80,000.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
हे दुसरं आहे.
बरं, आता गाभण आहे सध्या?
हो का?
व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला अजून?
4-5 दिवस टाइम.
तरी पहिल्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
हे चार चार चालले.
चार चार. ही बी गाभणच आहे का?
हो, हे बी गाभण.
हिचं काय सांगितली किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख. कुठली जाते ती?
मोरा.
मोरामध्ये आहे का? म्हणजे प्युअर आहे का क्रॉस कशी आहे?
प्युअर.
प्युअर आहे. तुम्ही बघून घ्या शेतकरी मित्रांनो, मुवारा सांगते ती. आणि वेत किती आहे म्हणलं?
हे तिसरं आहे.
तिसऱ्यांदा आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
लावून 8 दिवस टाइम.
बघून घ्या तुम्ही मित्रांनो, 8 दिवस टायमिंग आहे. तरी दुसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
16.
16 लिटर. बरं, आता या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल आपलं?
समोर पार्टी आल्यावर, आम्ही आल्यावर बैठकीला कमी जास्त होऊ शकतं.
कमी जास्त? बरं, ठीक आहे. आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता?
सांगोला.
बरं.
आणि सोलापूर.
सोलापूर. बरं, ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या.
8605.
8605.
9845.
9845.
92.
92.
92.
हां.
92.
92. अजून एकदा नंबर सांगता? 8605.
98.
98.
45.
45.
92.
92. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही मोरा जातीवंत म्हैस आहे.
कुणाला लागत असेल तर आपल्याकडे संपर्क साधा.
हां.
गवळार, मोरा, जवारी जनावर आपल्याकडनं गॅरंटीने दुधाचं माप लावून मिळते.
म्हणजे प्रत्येक जातीची म्हैस आपल्याकडे मिळून जाईल?
हा, मिळून जाईल. दुधाचं माप लावून मिळून जाईल.
बरं, ठीक आहे. मालकांनी तुम्ही बघून घ्या, मालकांनी दुधाचं माप लावून म्हैस मिळून जाईल आणि प्रत्येक जातीची म्हैस मिळून जाईल असे सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1.40. आणि खाली काय, दोन दात आहे का?
खाली रेडी आहे, पहिल्यांदा आहे.
पहिला रो आहे का?
हा, पहिला.
पहिला रो आहे. तुम्ही बघून घ्या, दोन दात आहे म्हणून सांगितलेली आहे मालकांनी. आता कालच वेलेली आहे का?
वेले.
तर चिकच चालू अशी हिला?
ठीक आहे.
होय. तरी साधारण तुमच्या माहितीने किती दूध देईल तरी काय?
तरी 10च्या आसपास पिळते.
बरं, ही जात कुठली ती?
ही क्रॉसमध्ये.
क्रॉसमध्ये का? नाही, पण जे मुरा मोडते का काय कुठली?
मोरामध्ये क्रॉस आहे.
बरं, आणि पलीकडली काय सांगितली?
तिचे 1.25 लाख.
1.25 लाख. हिची काय आहे खाली?
तिचे पण रेडी आहे.
रेडीज आहे का? हिचं वेत किती आहे काय?
तिचे दुसरं आहे.
बरं, आता दूध कसं चालू आहे हिला?
तिला साडेतीन साडेतीन आहे, वासरला 5.
बरं, तरी द्यायची काय होईल हिची?
90पर्यंत.
90पर्यंत. आणि पलीकडली?
ते लाखाच्या वरून दे.
बरं, ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या.
9763.
हां, 9763.
26.
26.
6834.
6834. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. दोन्ही बी म्हशी वेलेलेच आहेत. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीमध्ये काय पण काय कमी जास्त होईल.
किंमत 1.10 सांगा.
हां. 1.10 का? किती वेळ आहे हिचं?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या काली वेलेली, तुम्ही बघून घ्या. दुसऱ्यांदा आहे म्हणतात मालक. खाली काय आहे?
दात रेडी आहे खाली.
खाली रेडी आहे का? हे राहू दे, दिसते, काय अडचण.
दाताला सहा दाती.
दाताला सहा दाती म्हणून मालकांनी सांगितलेलं आहे. तरी पहिल्या वेळेला कशी दिली दूध?
पहिल्या हाताला 9 लिटर पिळी.
होय, 9 लिटर का? ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी?
फायनल द्यायचे होईल की 90 95 लाखाच्या आसपास.
90. लाखाच्या आसपास. आणि पलीकडली काय सांगितली ह्याची?
पलीकडलीचे 1.20 सांगा लागला.
1.20. हिचं वेत किती आहे काय?
दुसऱ्यांदा दाताला सहा दात.
ही पण दुसऱ्यांदाच आहे, दाताला सहा दात आहे. खाली रेडीच आहे का? आता ही दुधाला कशी चालू आहे काय? बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल?
फायनल होईल लाख रुपये.
बरं, या किमती जे सांगितले तुम्ही आता या दोन्ही मशीनच्या, तुमच्याकडे दोन्ही म्हशी वेलेलेच आहेत, या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल?
होईल की.
हां, आपलं गाव कुठलं आपलं?
तळे
तळे हिप्परगा. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या की.
7350.
7350.
22.
22.
9553.
9553. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या दोन्ही मशीनची माहिती पण त्यांनी थोडक्यात दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितली अलीकडली? अलीकडली किंमत काय सांगितली?
किंमत नाही, 1.25 लाख सांगाले.
बरं, किती वेळ आहे हिचं? वेत किती आहे?
हे तिसरा आहे.
बरं, खाली रेडी रेडा काय?
हा, रेडा, हा, रेडी आहे, रेडी आहे.
रेडी आहे का? आता हिला चिकच चालू असेल.
हा,
बरं, आणि पलीकडली काय सांगितली? पलीकडली किंमत?
पलीकडची 1.75 सांगाले.
बरं, हिचं वेत किती आहे काय? वेत किती आहे हिचं?
तिसरा.
बरं, तुम्ही बघून घ्या, तिसरं वेत आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
आले आता दोन तीन.
बरं, या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल ना? तुम्ही किमतीचे सांगितलेले.
किमतीत कमी जादा होईल की.
गाव कुठलं आपलं?
हा, तळेपूर घराणे.
बरं, आपला मोबाईल नंबर तेवढा.
985075.
985075.
9810.
9810. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. तरी तरी यात एक वेलेली आणि एक गाभण आहे. तर ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत?
80,000.
बरं, किती वेळ आहे हिचं?
तिसरं येतं.
तुम्ही बघून घ्या. खाली काय तिचंच आहे का?
नाही नाही.
नाही का?
गाभण आहे.
ही गाभण आहे का?
येलेले.
बरं, तिसरे वेत आहे का? तरी दुसऱ्या वेताला कशी चाललेली आहे दुधाला?
पाच पाच.
बरं, ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी? बरं, आणि पलीकडली काय सांगितली?
तिचं 60 सांगितलं.
बरं, खाली हे रेडी रेड आहे?
रेड आहे.
रेड आहे का? आता पहिला रो आहे का?
पहिला रो आहे.
आता हिला दूध?
संशय दाताला.
चौशी. आणि आता दूध कसं चालू आहे हिला?
वर गेले.
रेवर येलेली चिकच आहे का अजून?
ठीक आहे तिला.
तरी साधारण किती दूध देईल तुमच्या माहितीनं काय?
तीन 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 तीन.
बरं, ठीक आहे. दोनच आहेत का आपले?
दोन आहे.
बरं.
तिथे एक आहे.
ही एक आहे का? हिची काय सांगितली?
सांगा पाटील. 60,000.
60,000 का? खाली काय रेडाच आहे का? रेडी, हा रेडा आहे. हा, आणि दूध कसं चालू आहे आता हिला? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा मिळेल का?
97 66.
97 66 64 98 01.
64. 98 01. 01.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या मशीनच्या किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होईल असं मालकाने सांगितलेलं आहे.
होते होते.
तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
75.
75,000 का? किती वेळ येत आहे हिचं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. आता गाभण आहे सध्या?
नाही नाही, ताणे आहे. 2 महिने झाले हळद.
2 महिने?
2 महिने झाले हळद.
बरं बरं बरं. खाली काय होतं?
खाली वासरू होतं.
होय.
वासरू मेलं.
बरं ठीक आहे. आता दूध कसं चालू आहे काय?
दोन टायमात 9.5 लिटर दूध आहे.
बरं, ह्याची द्यायची काय होईल तरी फायनल?
60 पर्यंत होईल.
60पर्यंत का? गाव कुठलं आपलं?
होळे.
होळे. बरं ठीक आहे. एकच आणली आहे का?
हा, एकच आहे.
चालते, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
876 91 66 8.
876 91 66 8. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. वेलेली आहे म्हणतेत. आणि ज्यांना कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
75.
बरं, किती वेळ येते हिचं?
तिसऱ्यांदा.
खाली काय आहे? रेडा रेडी रेडी आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे काय?
7 लिटर.
होय. वेत किती आहे म्हटलं?
हे तिसऱ्यांदा.
बरं, तिसऱ्यांदा आहे, तुम्ही बघून घ्या. आणि हे जे काय सांगितले?
हे 80.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
हे चौथ्यांदा.
गाभणच आहे ही पण?
हा, गावाला.
हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून?
4-8 दिवस येते.
बरं ठीक आहे. हिची काय सांगितली फायनल?
फायनल 75.
75. आणि ही?
हे 80.
बरं, ही बी गाभणच आहे का?
हा, गावाला.
जरा इकडे थोडं बघून घ्या. हिचं वेत किती आहे काय?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे, तुम्ही बघून घ्या. हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
8 दिवस घेतो.
होय. हिची काय सांगितली द्यायची?
हे फायनलच 80.
बरं. आणि ही वेलेली आहे का?
हा, येले.
खाली काय रेडा रेडी?
रेडा.
बरं, आता हिला दूध कसं चालू आहे काय?
हे 10 लिटर आहे.
10 लिटर दोन्ही टायमाचं?
पाठा झालं.
होय. आणि किती वेळ येते हिचं?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? बरं ठीक आहे, चालतंय. आणि हिची काय सांगितली?
ह्याची 2 लाख.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
हे दुसऱ्यांदा.
बरं, तुम्ही बघून घ्या. 2 लाख रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. तिसऱ्यांदा आहे म्हणला का?
हा, तिसऱ्यांदा.
ठीक आहे. हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? हा ठीक आहे. या ज्या सगळ्या म्हशी सांगितल्या तू आता किमती, यामध्ये काही कमी जास्त होईल ना? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा जरा लवकर, व्हिडिओ मोठा होते. मोबाईल नंबर काढा लागले ते, एक मिनिट मालक.
जरा मोबाईल नंबर तेवढा सांगितलं तर बरं होईल मला, व्हिडिओ मोठा होतो. मोबाईल नंबर पाठ नसल्यामुळे तिने काढायला लागले ती. एकच मिनटं. या सगळ्या म्हशी यांच्याच आहेत. मालकांचं नाव विनायक आहे. नंबर सांगतो मी तुम्हाला, 9322296063 या मालकांचा नंबर आहे आणि सगळ्या म्हशी यांच्याच आहेत. यात काही वेलेले आहेत, काही गाभण आहेत. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. का किती वेळ आहे हिचं? बघून घ्या तुम्ही, मालकांनी 1.5 किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? बरं, पलीकडलीची काय सांगितली? 70,000 का? हिचं वेत किती आहे काय? तिसरा आहे का? खाली रेडा रेडी रेडा आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे काय? दोन्ही टायमाचा 7 लिटर. आता या जे किमती सांगितलेली आहेत तुम्ही, या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल ना? तुम्ही बघून घ्या, एक गाभण आहे आणि दुसरी वेलेली आहे, खाली रेड आहे. दुधाचं बी सांगितलेलं आहे मालकांनी, किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल म्हणून सांगितलेलं आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या. 7218 13 0490. आपलं गाव कुठलं? सोलापूरच का? मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या मशीनची थोडक्यात माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मला अजून एकदा किमती सांगा, मी व्हिडिओ कट केला आहे.
1.5 लाख.
बरं, दोन्ही पण पहिला रोज आहेत का?
हा, पहिला.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे ना?
8 दिवस.
बरं, ठीक आहे. तर द्यायची फायनल किंमत काय होईल तरी?
31.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या मला आत्ता तुम्ही सांगा.
7385.
7385 17 7203.
17 7203.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दोन्ही पण पहिला रोज आहेत, तुम्ही बघून घ्या. आणि व्यायला किती दिवस टायमिंग आहेत काय आहेत ती पण सांगितलेलं आहे मालकांनी. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होईल असं सांगितलेलं आहे मालकांनी.
आणि हिला सांगितलं 65,000.
बरं, वेलेली आहे कशी?
गेली एक रेडी आहे खाली.
खाली रेडी आहे का?
हा.
तुम्ही बघून घ्या. आणि वेत किती व्हायचं?
दुसरा.
दुसऱ्यांदा वेत आहे, तुम्ही बघून घ्या. तर पहिल्या वेताला कशी चाललेली आहे दुधाला?
9 चालले.
आणि आता सध्या कशी चालते?
7 चालले.
बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल?
7ला देऊ.
बरं, आणि ही काय सांगितली?
तिथं 65 सांगितले.
65 का? हिचं वेत किती आहे काय?
हा, जाते पहिल्यांदा आहे ते.
पहिला रोज आहे का ही?
हा.
गाभण आहे कशी आहे?
गेली ती.
वेलेलीच आहे का?
हा, रेड आहे खाली त्याला.
खाली रेड आहे का?
हा.
तुम्ही बघून घ्या, खाली रेड आहे.
द्या की मग रिकामं बोला काय पाहुणं होणार आलो का तुमच्याकडे, तुम्ही माझ्याकडे आलता.
होय होय.
हा, नोट.
हे जी सोडायची काय सांगितली पहिला रोजी?
65 सांगतो, 60ला देऊ दे बी.
बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
जाती जाती वडाळा.
वडाळा. आपला मोबाईल नंबर तेवढा.
97 63 62 56 98.
97 63 62 56 98. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यात पहिला रो आणि दुसऱ्या वेताचे दोन्ही पण वेलेलेच आहेत. आणि ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्यवहार पण चालू आहे.
बरं, खाली काय रेडा रेडी? बरं, हिची द्यायची काय होईल फायनल तरी? द्यायची सोडायची काय होईल फायनल? किती? 80 पर्यंत का? आता हिला दूध कसं चालू आहे काय?
दूध 4 लिटर माप आहे.
बरं, ठीक आहे. आणि हे जी काय सांगितली? 1,20,000 का? हे वेत किती आहे काय? खाली रेडीच आहे का? बरं, आता हिला दूध कसं चालू आहे? ठीक आहे का? कवा लिहिले? काल लिहिले का? ह्याची द्यायची काय होईल सोडायची काय फायनल? 85 पर्यंत का? गाव कुठलं आपलं? राईट नाही. आपला मोबाईल नंबर मिळेल का? सांगा. 7758868703. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या मशीनची माहिती पण दिलेली आहे. त्यात गाभण आहे आणि एक वेलेली आहे. तर ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.